नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मित्रांनो, रोज रोज तोच तोच स्वयंपाक बनवून तेच तेच कामं करून खूप कंटाळा आलाय ना? चला तर मग आज काहीतरी नवीन झटपट बनणारी रेसिपी बनवूया. आज आपण बनवूया मसाला पुलाव, जो अतिशय झटपट बनतो आणि घरामध्ये राईस तर सर्वांनाच आवडतं, त्यामुळे हा राईस सगळ्यांनाच आवडणार. चला तर मग राईस बनवायला सुरुवात करूया. मसाला पुलाव बनवण्यासाठी मी इथे तुपाचा वापर करत आहे. तुम्हाला तेल वापरायचं असेल तेल वापरू शकता. मी इथे दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये छान अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून छान तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये थोडासा तेजपत्ता आणि थोडेसे खडे मसाले टाकायचे आहे तुमच्या आवडीप्रमाणे. जे खडे मसाले तुम्हाला आवडतील ते तुम्ही टाकू शकता. इथे दालचिनी, मिरी आणि लवंग एवढंच घालणार आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालते मी. इथे घरी बनवलेली अद्रक लसूण पेस्ट आहे, ती घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण एक टोमॅटो घालणार आहोत कट करून. हे बघा, आपला कांदा छान थोडासा परतून घेतलेला आहे मी. त्यामध्ये टोमॅटो घालून हेही देखील आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाले जास्त जळतील असे एवढे परतवायचे नाही आहेत. त्यानंतर मी ते एक वाटी भरून भिजवलेलं सोयाबीन घेतलेलं आहे. सोयाबीन थोडंसं गरम पाण्यामध्ये भिजायला घातलं होतं दहा मिनटापूर्वी. ते छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, मग आपल्याला ते राईसमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर मी ते मसाले ॲड करून घेणार आहे. अर्धा छोटा चमचा हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि मी अर्धा छोटा चमचा यामध्ये जो मी दाबेलीसाठी मसाला बनवला होता तो मसाला घालते. मसाले छान फ्राय करून घेतले की त्यामध्ये मी दोन चमचे दही घालून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे दावत तांदूळ घेतलेला आहे. ता तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घ्यायचा आहे. मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ धुवून तांदूळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. सर्व भाज्या आणि तांदूळ छान मिक्स झालं की यामध्ये आपल्याला एक कप तांदळासाठी इथे मी दोन कप पाणी घालत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये बटाटा पण घालू शकता, पण मी एकदम साधी बनवत आहे, त्यामुळे मी बटाटा वगैरे काहीही घालणार नाही. फक्त सोयाबीन आणि टोमॅटो घातलेला आहे. कुकरचे झाकण लावून मीडियम गॅसवरती आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावरती तुम्ही बघू शकता आपला राईस किती छान झालेला आहे. एकदम मोकळा सडसडीत झालेला आहे आपला राईस. इथे आपला गरमागरम मसाला पुलाव रेडी झालेला आहे. मस्त गावरान तूप घालून खायचा आहे, खूप छान लागतो आणि एकदम सिंपल रेसिपी आहे. आपण जास्त काही तामझाम याच्यामध्ये केलेला नाही आहे. नेहमी नेहमी चपाती भाजी खाऊन किंवा रोज रोज तोच तोच स्वयंपाक बनवूनसुद्धा कंटाळा येतो. त्यामुळे एखाद्या दिवशी कंटाळा आला की अशी झटपट आपण मसाला पुलाव बनवू शकतो. हा खायला तितकाच छान लागतो. चला तर मग मित्रांनो, आपली मसाला पुलावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.